पुढची बातमी बघूया. मंत्रालयासमोर काँग्रेसचं भाजपा विरोधात आंदोलन पाहायला मिळालं. आंबेडकरांचे फोटो घेऊन काँग्रेस आक्रमक झाली आणि मंत्रालयासमोर काँग्रेसनं आंदोलन केलेलं आहे. या मुद्द्यावरून आता संघर्ष अधिक तीव्र होत चाललेला आहे. मंत्रालयासमोर काँग्रेसचं भाजपा विरोधात आंदोलन पाहायला मिळालं.
ऑब्व्हियसली करणारच, कारण अमित शाह त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलाय. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा अपमान काँग्रेस सहन नाही करणार. म्हणून काँग्रेसचे कार्यकर्त्यांनी आज अमित शहाची रेझिग्नेशन मागितली.
या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर जोडले गेलेले आहेत. मनोज, काय हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे? कारण असं दिसतंय कार्यकर्त्यांना आक्रमक जे झाले होते त्यांना ताब्यात सुद्धा घेण्यात आलेला, धरपकड करण्यात आलेली आहे. काय माहिती मिळते?
नक्की श्रेयस, आपण बघितलं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बद्दल जे वक्तव्य केलेले आहे त्याच्या विरोधामध्ये आता विरोधकांनी सर्वत्र ठिकाणी आंदोलन करायला सुरुवात केलेली आहे. आपण बघितलं आज विधान भवन नागपूर येथे देखील विरोधी पक्षांनी आंदोलन केले. त्याच प्रकारे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आज मंत्रालय बाहेर समोर मंत्रालया बाजूला जो रस्ता आहे त्या ठिकाणी आंदोलन केले आणि आपण बघितलं रस्ता अडवण्याचा देखील प्रयत्न केला आणि त्यांच्या हातामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पोस्टर देखील होते आणि जे वक्तव्य केले त्याचा निषेध ते करत होते. अमित शहा यांनी जे वक्तव्य केला आणि त्या ठिकाणी अमित शहा यांची राजीनाम्याची मागणी देखील केली. तसंच देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांची देखील राजीनाम्याची मागणी केलेली आहे. आणि आपण काल बघितलं तर काल भाजपकडे देखील या साठी म्हणजे अमित शहा यांनी जे वक्तव्य केलं त्याचं चुकीच्या पद्धतीने काँग्रेसकडून विधान दाखवण्यात येत आहे.
जी
या पद्धतीने देखील आंदोलन केलं आणि त्यांच्या काँग्रेसच्या कार्यालयावरती देखील हल्ला केला. तसंच काँग्रेसचे जे नेते आहेत सोनिया गांधी यांच्या पोस्टरवर देखील शाई देखील फेकलेली आहे. आणि आपण बघितलं या ठिकाणी आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जो वक्तव्य आहे त्याच्यावरून आता विरोधक आणि सत्ताधारी आता हे रस्त्यावरती उतरू लागले आहेत आणि आमने सामने हे विरोधकांना आपण बघितलं तर एकमेकांवरती टीका देखील करू लागलेले आहेत आणि आपण बघितलं या ठिकाणी आंदोलन हे मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे.
हम्म जी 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 धन्यवाद मनोज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.